ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. खासदार संजयकाका पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त बालक आश्रमात फळे वाटप, शैलेश भाऊ पवार यांच्या वतीनं उपक्रम. सांगलीचे खासदार मार्गदर्शक पैलवान संजयकाका पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त वेलणकर बालक आश्रमातील मुलांना भारतीय जनता पार्टी शहर जिल्हा सांगली उपाध्यक्ष श्री शैलेश भाऊ पवार यांच्या वतीनं भाजपाचे नेते अरविंद भाऊ तांबवेकर यांच्या हस्ते फळे वाटप करण्यात आली.
खासदार संजयकाका पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आज तुम्हाला सर्व त्यांच्या तरुण युवक कार्यकर्त्यांच्या वतीनं आज तुम्हाला सगळ्यांना फळं वाटप करण्यात येणार आहे. आणि आज आपल्या नेत्यांसाठी, काकांसाठी त्यांना दीर्घ आयुष्य लाभो अशी प्रार्थना आपण सर्वांनी करायची आहे. आणि आज आमच्या सर्वांचे नेते आदरणीय अरविंद भाऊ तांबवेकर हे या ठिकाणी त्यांच्या हस्ते काकांच्या वाढदिवसानिमित्त आज फळ वाटप करण्यात येणार आहे. तरी तुम्हाला सगळ्यांनी फळ घेऊन त्याचा आनंद घेऊन काकांना दीर्घ आयुष्य लाभो अशी प्रार्थना करावी अशी मी तुम्हा सर्व मुलांना विनंती करतो.
यावेळी श्री सर्जेराव देसाई मामा, श्री समाधान लोंढे, श्री बाळासाहेब बेलवलकर, श्री पिंटू बोलाज, शुभम पाटील, सौरभ पवार, पैलवान सागर पवार आणि शैलेश भाऊ पवार युवा मंचचे कार्यकर्ते उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी अमोल पवार, सांगली.